T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुनेबद्दल बोलणं हा शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील प्रचार असू शकत नाही. पवारांप्रमाणेच खासदार संजय राऊत यांनी महायुतीच्या अमरावतीच्या उमेदवाराबद्दल केलेलं वक्तव्य यापूर्वी कधीही महाराष्ट्राच्या प्रचारात ऐकायला मिळालं नाही. हा प्रकार दुर्दैवी आहे, अशी खंत भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी व्यक्त केलंय. मी राज्याच्या राजकारणात येणार नाही. सध्या मी दिल्लीतच आहे. माझी भूमिका ही ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र अशीच आहे, असेही तावडेंनी स्पष्ट केले. तर देवेंद्र फडणवीस यांनी कधीही सुडाचं राजकारण केलं नाही, असंही ते म्हणाले. लोकसभेच्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडायचे की काँग्रेस नेते राहुल गांधी, हा निर्णय लोकांनी घ्यायचा असून त्या अनुषंगानं प्रचारात मुद्दे मांडणं अपेक्षित आहे. दुर्दैवानं असं चित्र महाराष्ट्रात दिसत नसल्याचं निरीक्षण तावडे यांनी नोंदवलं. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने शुक्रवारी आयोजित पत्रकार वार्तालाप कार्यक्रमात तावडे बोलत होते. पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर, सरचिटणीस सुकृत मोकाशी यावेळी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.